नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत दिलबहार तालीम मंडळ आणि बालगोपाल तालीम यांनी आपल्या प्रतिस्पर्धी संघावर विजय मिळवत पुढील फेरीत केला प्रवेश. बालगोपाल तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत स्वर्गीय आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध सुभाषनगर फुटबॉल क्लब यांच्यात सामना खेळवला गेला. पूर्वार्धात सुरुवातीला 6व्या मिनिटाला दिलबहारच्या प्रथमेश भोसले याने गोल करत संघाला 1-0 आघाडी मिळवून दिली. 20व्या मिनिटाला दिलबहारच्या अजीज मोमीन याने गोल करत संघास 2-0 आघाडीवर नेले. 32व्या मिनिटाला दिलबहारच्या प्लांटो फ्रँकी याने गोल करत संघास 3-0 अशी भक्कम आघाडी दिली. सुभाषनगर क्लबकडून आघाडी कमी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते, पण ते अपुरे पडले. मध्यंतरापर्यंत हा सामना 3-0 असा राहिला. उत्तरार्धात सुभाषनगरच्या खेळाडूंनी वेगवान चढाया केल्या, पण दिलबहारच्या खेळाडूंनी परतवून लावले. सुभाषनगरच्या खेळाडूंनी गोलची परतफेड करण्यासाठी केलेले प्रयत्न अपुरे ठरले. संपूर्ण वेळेत हीच आघाडी कायम राहिल्याने दिलबहार तालीम संघाने 3-0 गोलनी सुभाषनगर फुटबॉल क्लबवर एकतर्फी विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला. तर सकाळी झालेल्या सामन्यात बालगोपाल तालीम संघाने 3-0 गोलने प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचा पराभव करत पुढील फेरीत प्रवेश केला. उद्या शनिवारी पाटाकडील तालीम मंडळ ब विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात सकाळी 8 वाजता, तर जुना बुधवार तालीम मंडळ विरुद्ध झुंजार क्लब यांच्यात दुपारी 4 वाजता सामना खेळवला जाणार आहे. majhamaharashtranews, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.